नांगरणी, नांगरणीची योग्य वेळ. नांगरणी करावी का? पहिली गोष्ट करावी तर कधी करावी? आता काही शून्य मशागत तंत्रज्ञान आहे, कमी मशागत तंत्रज्ञान, त्याच्यावर आपल्याला वाद करायचा नाही. मी असं म्हणेल की आम्ही जे लहानपणापासून शिकलो आहे, पिढ्यानपिढ्या आपण करत आलो आहे, ती नांगरणीची पद्धत आणि ती योग्य आहे. जोपर्यंत आपल्याला शून्य मशागत किंवा झिरो कल्टिवेशन किंवा एस आर टी पद्धतीबद्दल आपल्याला पूर्ण अनुभव येत नाही, त्याचा अभ्यास करायचा राहिला, तोपर्यंत आपण असं समजू की आपण जे करतोय ते योग्य आहे. फक्त त्याला कोणत्या पद्धतीने करायचं. नांगरणीचा योग्य कालावधी पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च म्हणजे नांगरणीचा सुवर्ण काळ आहे. जशा जमिनी तुमच्या तयार झाल्या, रबी पीक निघालं किंवा खरीपाचं पीक निघून गेलं, आता जमिनी खाली आहेत आणि आता रबी पीक निघालंय, ज्या काही जमिनी खाली आहे जेवढ्या लवकर नांगरणी कराल तेवढं चांगलं. बरेच शेतकरी काय करतात, आता काहीच करत नाही, आता नुसते आपले इकडं तिकडं हिंडणार, लग्न लावणार, जावळाला जाणार, तुमच्या तेरवीला जाणार, दहाव्याला जाणार, काय जे नाही ते सगळ्या भानगडी करणार आणि शेतात जाणारच नाही. पीक एकदा निघून गेले की शेतात जात नाही, नांगरत नाही आणि नंतर मग त्यांना जाग येतो मेमध्ये, काही फायदा नाही, मेमध्ये नांगरून काही फायदा नाही. त्यामुळं जर तुमच्या जमिनीला तपू दे, नांगरणी कशासाठी करतो आपण? जमीन तपली पाहिजे, जमिनीतले बुरशी मेली पाहिजे, जमिनीतले कोश मेले पाहिजे, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढली पाहिजे, जमिनीतले जे काही सेंद्रिय घटक पडले आहेत समजा पिकाचे अवशेष ते चांगले कुजले पाहिजे. त्यासाठी जमिनीत थोडासा ओलावा असताना जर तुम्ही नांगरणी केली तर अत्यंत उत्तम, म्हणजेच सुवर्णकाळ जो आहे पंधरा फेब्रुवारी ते पंधरा, आता लगेच नांगरा, अजूनही सुवर्णकाळ आहे असं समजा तुम्ही. पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल नांगरणीचा रजत काळ म्हणजे चांदीचा काळ आहे. पंधरा एप्रिल ते पंधरा मे ताम्रकाळ, तांब्याचा काळ आहे. आणि पंधरा मे ते पंधरा जून म्हणजे मृदा काळ, ते काय नांगरलं काय नाही नांगरलं काय, काही फारसा फायदा नाही. त्यामुळं नांगरणी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करा. नांगरणी केल्यामुळं जास्तीत जास्त काळ जमीन तापते आणि खूप फायदा होतो. नांगरणी कशी करायची तुम्हाला काही सांगायची गरज नाही फार. नांगरणीचे महत्त्व, प्रथम जमिनीची नांगरणी करणे महत्त्वाचे असते. नांगरणी केल्याने जमीन तापते, जमिनीचे निर्जंतुकीकरण होते. नांगरणी केल्यास पिकाचा पालापाचोळा जमिनीत तापतो, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं. नांगरणी ही सकाळी किंवा संध्याकाळी करावी. जमिनीत थोडा ओलावा असताना नांगरणी केल्यास सेंद्रिय घटक कुजण्याची प्रक्रिया सुरळीत होते. सकाळी व संध्याकाळी नांगरणी केल्यास बगळे किंवा इतर पक्षी येऊन जमिनीतील किडींचे कोश वेचून खातात, त्यामुळे किडींचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो. नांगरणी ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी केली तर त्याच्यामध्ये आपले जे पक्षी असतात, बगळे असतात ते येतात आणि जे आळ्यांचे कोश असतात, किडींचे कोश असतात ते वेचतात. जमिनीत थोडासा ओलावा असताना जर नांगरणी केली तर पिकाचे अवशेष जे पडलेले असतात ते कुजायला मदत होते. किडींचे कोश नष्ट होतात, तणाचं बी खाली दबतं नांगरणी केल्यामुळं आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. मोठी नांगरणी जमल्यास दर तीन वर्षांनी करावी.
तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षी मोठी नांगरणी. काय होतं, आपण छोटी म्हणजे हलकी नांगरणी केली किंवा कल्टिवेटर केलं किंवा फक्त रोटावेटर केलं तर एक चार पाच इंचापर्यंत, म्हणजे रोटावेटर तर पाच सहा इंच बस, आणि तुमचं कल्टिवेटर जर केलं, जमीन भुसभुशीत असेल, योग्य वेळी केलं तर साधारणतः पंच पंचवीस सेंटीमीटर तीस सेंटीमीटर खूप झालं तर तीस सेंटीमीटर एका फुटाच्या खाली मशागत साध्या दुसऱ्या म मशीनने किंवा या यंत्रांनी होत नाही. मग आपल्याला एक फुटापर्यंत म्हणजे नऊ इंच झालं, सहा इंच, सात इंच, बारा इंचापर्यंतच मशागत झाली तर खालचा थर जो आहे जमिनीचा तो कडक बनतो आणि तो कडक बनल्यामुळं बरेच सॉल्ट तिथे येऊन साचतात, माती तिथे कडक झाल्यामुळं आत पाणी मुरत नाही, जमिनीचा फेरपालट होत नाही, खालीवर जमीन होत नाही आणि त्यामुळं अनेक समस्या तिथं येऊ शकतात. त्यामुळं तीन चार वर्षातून एकदा मोठ्या पलटी नांगरानं जर जमीन खोल नांगरली तर आपल्याला पाणी मुरण्यासाठी, मातीची जडणघडण सुधारण्यासाठी, तणाचं बी खाली जाणे कुजण्यासाठी, कोश सगळे वर येण्यासाठी हा फायदा होतो. दरवर्षी खोल नांगरणी करण्याची गरज नाही, तीन चार वर्षात एकदा खोल नांगरणी करावी. बाकी मग दरवर्षी मशागत करणार कल्टिवेटर म्हणा किंवा व्हीपास म्हणा किंवा पंजीपास म्हणा किंवा यानं जरी तुम्ही केलं तरी चालेल. नांगरणी ही उताराच्या विरुद्ध दिशेनं करावी. उतार जर तुमचा असा असेल तर नांगरणी आडवी, पूर्व पश्चिम उतार असेल तर उत्तर दक्षिण नांगरणी करायची. हे कशासाठी करायची, कारण उताराला जर समांतर आपण नांगरणी केली तर पावसाचं पाणी हे पूर्ण शेतातून वाहून जाईल आणि पाणी फक्त वाहून जाणार नाही, पाणी मातीला घेऊन वाहून जाईल. त्यामुळं नांगरणी ही उताराला आडवी करा. या पद्धतीनं हे तुमचे सगळे बगळे वगैरे येतात, त्यामुळं सकाळी किंवा संध्याकाळी करा नांगरणी. वखरणी कल्टिवेटर कमीत कमी तीन आठवडे ते एक महिना जमीन तापल्यानंतर कल्टिवेटर करा. समजा तुम्ही मार्चमध्येच नांगरणी केली तर मे पंधरा मेच्या आधी तिथं वखरणी नाही, ढेकळं फोडणं नाही, रोटा नाही, काहीच नाही. त्याला मस्त तपू द्यायचं जमिनीला. जेवढी तपेल, जेवढं जास्तीत जास्त दिवस तुम्ही ढेकळं ठेवाल किंवा जशी नांगरून ठेवाल तेवढं चांगलं. काही शेतकरी काय करतात, लगेच नांगरणी, लगेच पंधरा दिवसात त्याला रोटावेटर करतात, त्याचा काही फायदा होत नाही, नांगरणीचा फारसा फायदा तिथं होत नाही. त्यामुळं जास्त काळ, जेवढा जास्तीत जास्त वेळ राहील तेवढं तुमचं कल्टिवेटर किंवा जे वखरणे आहेत त्या उशिरात उशिरा म्हणजे पंधरा मेच्या दरम्यान करायच्या. नांगरणीचे ढेकळे बारीक करणे किंवा फोडणं आहे. शक्यतो कल्टिवेटर उलट्या दिशेने केल्यास जमीन चांगली फुटते. म्हणजे नांगरणी पूर्व पश्चिम, उतार तुमचा पूर्व पश्चिम आहे, उत्तर दक्षिण नांगरणी केली तर पूर्व पश्चिम कल्टिवेटर किंवा हे करणे.
रोटावेटर कमीत कमी जमीन तीन आठवडे एक महिना, हे पण रोटावेटरचं पण जेवढं उशिरात उशिरा करता येईल तेवढं उशिरा करायचं, लवकर रोटावेटर करायचं नाही, ढेकळं फोडून बारीक होते. शक्यतो नांगरणीच्या उलटे दिशेने किंवा तिरपे केल्यास जमीन चांगली फुटते व भुसभुशीत होते. मग हे रोटावेटर जे आहे ना, हे मशीन मला तर काही फारसं आवडत नाही, तसं आहे कामाचं ते, पण त्यानं आता जास्त वापर झाल्यामुळं जमिनीचा वरचा थर फक्त बारीक होतोय आणि जमिनीखाली कडक होत चालले आहे. पाऊस थोडासा जरी पडला पन्नास मिलीमीटर तर लगेच पाणी वाहणं सुरू होतंय. त्यामुळं आपल्याला इथे रोटावेटरचा वापर गरजेनुसार, नांगरणी जर चांगली केली, कल्टिवेटर जरी वापरलं तर रोटावेटरची गरज पडत नाही. जमीन सपाटीकरण, पूर्व मशागतीमध्ये नांगरण, वखरण, शेणखतानंतर सपाटीकरण महत्त्वाची गोष्ट आहे. जमीन सपाटीकरण पेरणीच्या दोन तीन आठवड्याआधी करणे गरजेचे आहे, त्यामुळे पेरणी चांगल्या प्रकारे होते. सपाटीकरण करताना वखर उलटा करून त्यावर उभे राहून किंवा डिस्क हारोच्या साहाय्याने ढेकळे फोडून जमिनीचं सपाटीकरण करावं. यामुळे चांगली फुली पाडता येते, पाणी देणे सोपं होतं आणि आंतरमशागत व्यवस्थित होते. काही जमिनी खालीवर असतात, गड्डे असतात, उतार कमी जास्त असतो. अशा ठिकाणी सपाटीकरण जर केलं वखर उलटा करून किंवा डिस्क हारोच्या साह्यानं तर आपल्याला आंतरमशागत करायला सोपं होतं, पेरणी करायला सोपं होतं, फुल्या पडायला सोपं होतं, काम अंतर म्हणजे जे काही कामं आहेत शेतामधले ते व्यवस्थित करता येतात. त्यामुळे सपाटीकरणसुद्धा व्यवस्थित करावं. हे युनिव्हर्सल म्हणून एक मशीन आहे, ट्रॅक्टर माउंटेड. त्याला आपण जर ते तर टेक्निकली फार परफेक्ट, म्हणजे तुम्हाला त्याचा स्लोप वगैरे सगळा तिथे समजतो आणि स्लोपनुसार ते ऑपरेट होतं. लेवलर जे आहे ते बरोबर खालीवर होतं आणि जमीन तुमची तिथं लेवल होऊ शकते. या पद्धतीनं हे हे बघा, या पद्धतीनं बरोबर तुमचं जे शेत जे आहे ते बरोबर पूर्ण सपाटीकरण त्याचं व्यवस्थित होऊ शकतं. अशा जिथे अंडुलेटिंग लँड्स म्हणजे खालीवर खालीवर खूप जमीन आहे तिथं तुम्ही जमिनीचं सपाटीकरण असं सुद्धा करून घेऊ शकता. नंतर काडी कचरा, धुरे साफ करणे, धुरे बंधारे साफ करणे, खरीप पिकाचे पडलेले अवशेष जमा करून शेतात केलेल्या खड्ड्यात काढणे. जे काही पराठ्यात पडलेले असतात, तुराट्या पडलेले असतात, पिकाचे अवशेष असतात, धुऱ्यावर असतात, तसेच पडू देतो आपण. मग काही त्या किडींचे अवशेष त्याच्यातून बाहेर निघतात, आपल्याकडे पिकाला नवीन त्रास देतात. त्यामुळे ते सगळं जमा करणं, धुरे धाऱ्यावरचे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे धुऱ्यावरचे पाय, हे गाजरगवत. हे गाजरगवत काय होतं, ते नेहमी धुऱ्यावर असतं, बी येतं त्याला आणि बी येऊन सगळ्या शेतात पसरतं. एका झाडाला लाखो बी असते. आपण ते तसेच रोज त्याच्याजवळून जातो पण त्याला उपटत नाही. त्यामुळे ते गाजरगवत किंवा कुठलंही जे तुमचं तण आहे त्याला बी यायच्या आधी तुम्हाला त्याला उपटून टाकणं गरजेचं आहे. धुरे बंधाऱ्यावर कडी कचरा वेचून धुरे स्वच्छ करा. याला आपण कुजून सेंद्रिय खत तयार करू शकतो. कचरा जाळू शकतो, जाळू नये, कचरा जाळू नये, कोणताच कचरा जाळू नये. शेताच्या बांधावर वारुळे असतील तर ती काढून टाकावी. वारुळ जर असतील तर ते काढून टाकावी, कारण वारुळामध्ये तुमच्या हे काय हुमणी आपली आळी आळी असते, आळीची मादी असते, त्यामुळे ती आपल्याला नुकसान करते.